राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर जळगाव जिल्ह्यातील रावेर आणि जळगाव या दोन्ही लोकसभा मतदारसंघात तेरा मे रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. या पार्श्वभूमीवर जळगाव जिल्ह्यात दोन्ही लोकसभा मतदारसंघातील सर्व विधानसभा मतदारसंघात एकूण अठरा हजार पाचशे त्रेपन्न कर्मचाऱ्यांना निवडणूक विषयक प्रथम प्रशिक्षण देण्यात आले आहे. तर प्रशिक्षणात अनुपस्थित असलेल्या एक हजार चारशे दहा कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसची घोषणा झाल्यानंतर विविध प्रक्रिया पार पाडल्या जात आहेत. जळगाव लोकसभा मतदारसंघातील अमळनेर येथे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी प्रशिक्षण स्थळी भेट देऊन मार्गदर्शन केले. यावेळी प्रांताधिकारी महादेव खेडकर, तहसीलदार रुपेश कुमार सुराणा आदी उपस्थित होते. यावेळी अमळनेर विधानसभा मतदारसंघात मतदान केंद्राध्यक्ष तीनशे अठ्ठ्याऐंशी, मतदान अधिकारी क्रमांक एक तीनशे सत्याऐंशी, इतर मतदान अधिकारी आठशे सत्त्याण्णव. एरंडोल विधानसभा मतदारसंघात मतदान केंद्राध्यक्ष तीनशे त्रेपन्न, मतदान अधिकारी क्रमांक एक तीनशे चौसष्ट, इतर मतदान अधिकारी नऊशे अठ्ठ्याण्णव. चोपडा विधानसभा मतदारसंघात मतदान केंद्राध्यक्ष चारशे बारा, मतदान अधिकारी क्रमांक एक चारशे वीस, इतर मतदान अधिकारी आठशे त्र्याहत्तर. रावेर विधानसभा मतदारसंघात मतदान केंद्राध्यक्ष तीनशे अठ्ठ्याण्णव, मतदान अधिकारी क्रमांक एक चारशे सहा, इतर मतदान अधिकारी एक हजार एकशे एक्केचाळीस. भुसावळ विधानसभा मतदारसंघात मतदान केंद्राध्यक्ष तीनशे सत्तावन्न, मतदान अधिकारी क्रमांक एक तीनशे सदोतीस, इतर मतदान अधिकारी पाचशे सतरा. जळगाव शहर विधानसभा मतदारसंघात मतदान केंद्राध्यक्ष चारशे अडोतीस, मतदान अधिकारी क्रमांक एक चारशे अठरा, इतर मतदान अधिकारी एक हजार दोनशे एकोणतीस. जळगाव ग्रामीण विधानसभा मतदारसंघात मतदान केंद्राध्यक्ष चारशे बावीस, मतदान अधिकारी क्रमांक एक चारशे तीन, इतर मतदान अधिकारी सातशे सत्तर. चाळीसगाव विधानसभा मतदारसंघात मतदान केंद्राध्यक्ष चारशे वीस, मतदान अधिकारी क्रमांक एक चारशे पंधरा, इतर मतदान अधिकारी आठशे सोळा. पाचोरा विधानसभा मतदारसंघात मतदान केंद्राध्यक्ष चारशे सत्तावन्न, मतदान अधिकारी क्रमांक एक चारशे एकोणपन्नास, इतर मतदान अधिकारी नऊशे त्र्याहत्तर. जामनेर विधानसभा मतदारसंघात मतदान केंद्राध्यक्ष चारशे आठ, मतदान अधिकारी क्रमांक एक तीनशे पंच्याऐंशी, इतर मतदान अधिकारी आठशे अठ्ठ्याण्णव. मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघात मतदान केंद्राध्यक्ष तीनशे चाळीस, मतदान अधिकारी क्रमांक एक तीनशे अठ्ठावीस, इतर मतदान अधिकारी सातशे छत्तीस असे एकूण अठरा हजार पाचशे त्रेपन्न कर्मचाऱ्यांना निवडणूक विषयक प्रशिक्षण देण्यात आले. लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी न्यूज एटीन महाराष्ट्राशी बोलताना सांगितले की,
भारत निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार पहिल्या टप्प्याची ट्रेनिंग काल जळगाव जिल्ह्याचे अकरा विधानसभा मतदारसंघमध्ये पूर्ण करण्यात आली.
प्रत्येक विधानसभा मतदारसंघमध्ये सुमारे पंधराशे से अठराशे लोकांनी या ट्रेनिंगचा लाभ घेतला. ट्रेनिंग जो जळगावमध्ये आपण करतोय त्याचं नाव आहे की Jalgaon election officer proficiency programme. या सात टप्प्याची ट्रेनिंग आहे. त्याच्यामध्ये पहिला टप्पा आहे लेक्चर. त्याच्यामध्ये आपण विभिन्न गोष्टीची सूचना त्या ट्रेनिंगच्या माध्यमातून देतो. त्याबरोबर ट्युटोरियल, त्याच्यामध्ये विभिन्न केस स्टडीज व उदाहरणच्या आपण त्या ठिकाणी चर्चा करतो. सेल्फ स्टडी झाल्यानंतर एक डाऊट क्लिअरिंगचं सेशन पण त्या ट्रेनिंगमध्ये आयोजन करण्यात येत आहे. डेमॉन्स्ट्रेशन ईव्हीएम, व्हीव्हीपॅट आणि बॅलेट युनिट आणि कंट्रोल युनिट बद्दल आपण देतो. त्याच्याबरोबर वायवा की त्या संबंधमध्ये काय प्रश्न वगैरे असेल तो ते आपण विचारून घेतो, त्याला सूचना देतो. या पाच गोष्टी आपण कल पूर्ण केलेला आहे. त्याच्याशिवाय आता दोन बाबी जो अजून शिल्लक आहे, एक आहे की ड्रिल, की प्रत्येक कॅन्डिडेटला तीस मिनिट म्हणजे प्रत्येक अधिकारीला तीस मिनिट देण्यात येणार आहे की ते कसं ईव्हीएम व्हीव्हीपॅटला सेटअप करणार, त्याच्यानंतर त्याच्यावर मॉक पोल व विभिन्न प्रकारची गोष्टी त्याच्यामध्ये करून घेणार आणि म्हणजे मतदारांची विभिन्न प्रक्रिया जो मतदार केंद्रावर त्यांना करायच्या ते करून देणार आणि त्याच्यानंतर त्याची म्हणजे पोल बंद करून त्याला वापस सील बंद करणार. या या सगळ्या प्रक्रियाची आपण त्यांच्या डेमॉन्स्ट्रेशन ड्रिल आणि त्याची परीक्षा आपण आयोजन करणार आहे. आणि परीक्षा आपण दोन टप्पेमध्ये परीक्षा घेतो. पहिल्या टप्प्याची परीक्षा प्रांत स्तरावर असिस्टंट रिटर्निंग ऑफिसर स्तरावर आयोजन करण्यात आलेली आहे आणि एक एकशे पस्तीस प्रश्नाच्या एक प्रश्नावली तयार करून जिल्हा स्तरावरून पण एक परीक्षाची सूची सगळे अधिकारी व कर्मचारीला पाठवण्यात आलेली आहे.
आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.